आता आज आम्हाला एन्जॉय करू दे. नमस्कार मंडळी, आज मी आले आहे ILS Law College, Pune येथे, जिथे मी माझं PhD पूर्ण केलं लॉमध्ये, क्रिमिनल लॉमध्ये. आणि ILS law कॉलेजमध्ये जैन सर माझे गाईड होते, PhD guide. मी 2014मध्ये PhD start केली होती आणि त्यानंतर खूप सारा रिसर्च करत करत, खूप सारे खाचखळगे सहन करत करत शेवटी PhD complete झाली आणि इथेच मला ती अवॉर्ड झाली. आणि त्यानंतर मी डिग्री घेतली युनिव्हर्सिटीमधून. कॉलेज खूपच छान आहे, लेक्चरर्स खूप सपोर्टिव्ह आहेत आणि जैन सर स्पेशली खूपच मला त्यांनी सहाय्य केलं की कसं रिसर्च करावा, मेथड्स कशा वापराव्या, हायपोथेसिस कसा फॉर्म करावा, त्यापासून ते रिकमेंडेशन्स काय, कन्क्लुजन्स कसे काढावे, फायंडिंग्स कशा तयार कराव्या, हे सगळं सगळं त्यांनी मला शिकवलं. आणि ही PhD journey खूपच इंटरेस्टिंग झाली त्यांच्यामुळे आणि खूप काही शिकत गेले, प्रत्येक मीटिंगमध्ये खूप काही समजत गेलं. आणि सरांशी नेहमी मधल्या तिथे जे ऑफिस आहे, त्या सरांचं ऑफिस होतं, तिथे मी त्यांना भेटत होते नेहमी. आणि हो, तुम्ही पण जर ILS law कॉलेजला येत असाल पुण्यामध्ये, नक्की भेट द्या आणि बघा.